कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
सर्वधर्मीय सद्भावना रॅलीत श्रीरामपूरकर एकवटले. श्रीरामपूर शहर व तालुक्यात गेल्या काही दिवसात निर्माण करण्यात आलेल्या द्वेषपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित सद्भावना रॅलीसाठी सर्वधर्मीय श्रीरामपूरकर एकवटल्याचे दिसले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतांच्या ध्रुवीकरणासाठी गेल्या महिन्याभरात द्वेषपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन केले गेले. त्यावर दोन्ही बाजूने आक्रमक आव्हाने प्रतिआव्हाने देण्यात आली. त्यामुळे दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे येथील विविध पुरोगामी संघटनांनी शुक्रवारी सद्भावना रॅलीचे आयोजन केले होते. महात्मा ज्योतिबा फुले व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात झाली. कर्मवीर भाऊराव पाटील चौक मार्गे रॅली गुरुद्वारात पोहोचली. तेथून सद्भावना संदेश घेऊन रॅली सय्यद बाबा दर्ग्यात पोहोचली. दरम्यान मुस्लिम बांधवांनी रॅलीवर पुष्पवृष्टी करून पाणी वाटप केले.
समर गुलशन मकसूद है तू, पत्ता पत्ता ये कहता है कि महबूब है तू। जब उठा पर्दे गफलत तो नजर ये आया कि हर जगह हर शजर हजर हर इंसान में मौजूद है तू। कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई सिख है, कोई ईसाई, कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई सिख है, कोई ईसाई है, इंसान अनेक लेकिन एक है तू। अल्लाह के प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जश्न ईद मिलादुन नबी अभी हमने अभी हाल ही में मनाया है। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने चौदह सौ साल पहले फरमाया कि मुझे हिंदुस्तान की सरजमी से मोहब्बत की खुशबू आती है। तो ये मोहब्बत की ज़मीन है, ये मोहब्बत की सरजमी है और इस सरजमी के लिए नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आज नहीं बल्कि चौदह सौ साल पहले दुआएं और खुशबू की मिसाल अता फरमाई कि खुशबू आती है हिंदुस्तान की सरजमी से। लिहाजा हिंदी है वतन है हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसके ये गुलसिता हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा। कुछ दिनों से जानबूझकर यहाँ पर माहौल खराब करने की कोशिशें की जा रही है। सिर्फ श्रीरामपुर की ही नहीं बल्कि पूरे महाराष्ट्र की फिजा खराब करने की काविशें और कोशिशें की जा रही है। हम उन काविशों और कोशिशों के विरोध में एक जहती का झंडा लेकर आज निकले हैं, तिरंगा झंडा लेकर निकले हैं और तमाम मजहब के मानने वाले धर्मगुरु आज जो है तो एक साथ में निकले हैं, अपना पसीना बहाया है, धूप में निकले हैं, गाड़ी पर खड़े रहे हैं, पैदल चले हैं, सिर्फ और सिर्फ इसलिए कि हमारे हिंदुस्तान की, हमारे महाराष्ट्र की और हमारे शहर श्रीरामपुर की एकता कायम रहे।
शांतता कायम रहे, एकजहती कायम रहे, भाईचारा कायम रहे, हमारा व्यापार यहाँ का कायम रहे, हमारा व्यापारी यहाँ पर जो है तो महफूज रहे। लिहाजा हम दुआ करते हैं अल्लाह की बारगाह में प्यारे हबीब व महबूब की तुफ़ैल में कि अल्लाह ताला अपने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तुफ़ैल में हमारे इस अमन के शहर श्रीरामपुर में अमन अता फरमाए, शांति अता फरमाए और एक दूसरे से मिलकर रहने की सभी को तौफीक अता फरमाए।
तेथून सद्भावना संदेश घेऊन रॅली नगरपालिकेत पोहोचली. तेथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर शिवाजी रस्ता मुख्य रस्ता मार्गे रॅली ग्रामदैवत राम मंदिरात पोहोचली. त्यानंतर रॅली डावखर रस्ता मार्गे आंबेडकर पुतळ्याजवळ पोहोचली. तेथे बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
आज आम्ही श्रीरामपूरचे सगळे सुज्ञ नागरिकांनी मिळून, विविध राजकीय राजकीय पक्षाच्या अधिकाऱ्यांनी मिळून श्रीरामपूरमध्ये आम्ही सद्भावना रॅलीचं आयोजन केलं. आजची सद्भावना रॅली या आयोजन करण्यामागं गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून श्रीरामपूरमध्ये जे धार्मिक तीड निर्माण करण्याचं काम काही संघटना, काही लोक करत होते, त्यांना कुठेतरी आळा बसावा आणि जनतेमध्ये एक भीतीचं वातावरण होतं, तर कधी श्रीरामपूरमध्ये स्फोटक वातावरण होतं, त्यामुळे व्यापारी हवालदिल झालेला आहे आणि श्रीरामपूरची परिस्थिती दंगल दृश्य झाली असताना आम्हाला हे सामाजिक कार्य करणं गरजेचं होतं. त्यामुळं आज आम आमच्या या आव्हानाला सगळ्या संयोजकांच्या वतीने सर्व धर्मीय लोकांनी आणि विशेष म्हणजे धर्मगुरू असतील, शीख धर्मीयचे गुरु असतील, मुस्लिम समाजाचे मौलाना असतील, पंडितजी असतील, फादर असतील आणि बौद्ध धर्माचे ते पार्षद असतील, हे सगळे लोक आज आले आणि त्यांनी ही जे संदेश दिला, या संदेशामुळं आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करत आहोत त्या श्रीरामपूरमध्ये शांतता नांदेल. कारण का इथून पुढचे जे व्यापाऱ्यांकरता दिवस आहेत ते ते व्यावसायिक दिवस आहेत. कारण का आता पाऊस पाणी झालेला आहे, पीक पाणी निघतील, सण आहे, दिवाळी आहे आणि अशा काळामध्ये जर श्रीरामपूरमध्ये कोणी पण श्रीरामपूरमध्ये जाती तीड निर्माण करायचं काम करत असेल तर त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून आजच्या या सद्भावनेच्या या रॅलीचं आम्ही आयोजन केलं होतं. याला आम्हाला जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यामुळे सर्व जनतेचे, सर्व राजकीय पक्षांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि विशेष करून सर्व धर्मगुरूंचे, सर्व धर्मियांचे आम्ही जाहीर आभार मानतो.
अखेर महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन करून रॅलीचा समारोप करण्यात आला. रवी त्रिभुवन यांनी संविधान प्रस्ताविकेचे वाचन केले. यावेळी रॅलीच्या वतीने प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनाचे वाचन डॉक्टर वसंत जमधडे यांनी केले. प्रांताधिकारी किरण सावंत, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी निवेदन स्वीकारले. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यावेळी उपस्थित होते.
काही दिवसामध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोकांनी जे वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला, त्यातून धार्मिक सलोखा बिघडू नये म्हणून सातत्यानं आम्ही प्रयत्न करतो आहोत. प्रशासनावर लक्ष ठेवून आहोत. त्या दृष्टीनं प्रशासन अलर्ट केलेलं आहे. तरी देखील मानसिकदृष्ट्या या शहरातील जनतेला, तालुक्यातील जनतेला शांतता वाटावी, त्यांचं मानसिक धैर्य अधिक वृद्धिंगत व्हावं यासाठी समाजातील सर्व घटकातील जनता शांतता चाहते आहे. आपण सर्व शांततेचे पाईक आहोत याचा संदेश देण्यासाठी ही पुरोगामी संघटनांनी सद्भावना रॅली काढली. मी त्यांना धन्यवाद देतो.
रॅली यशस्वी करण्यासाठी आयोजन समितीचे डॉक्टर वसंत जमधडे, जीवन सुरुडे, डॉक्टर जालिंदर घिगे, नागेश सावंत, श्रीकृष्ण बडाख, शरीफ शेख, नईम शेख, डॉक्टर सलीम शेख, लकी सेठी, अहमद जहागीरदार, अमोल सोनवणे, सुनील वाघमारे, अण्णाभाऊ डावखर, मदिना शेख, अण्णासाहेब डावखर, शरद संसारे, समीन बागवान, फैयाज इनामदार, फ्रान्सिस शेळके, रमेश मकासरे, राजेश बोर्डे, प्राचार्य टी ई शेळके, सुयोग सस्कर, अशोक दिवे यांनी परिश्रम घेतले.